आदरणीय अजितदादा, आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय कोकाटे साहेब, आदरणीय नरहरी झिरवळ साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व नेतेगण, जळगाव, धुळे, जळगाव या तिन्ही जिल्ह्यातनं आलेले सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि ज्यांचा या कार्यक्रमाच्या निमित्ताने हजारोच्या संख्येने आज प्रवेशाचा सोहळा या ठिकाणी पार पाडला जातोय, त्या आपल्या प्रतिभाताई शिंदे आणि त्यांच्याबरोबर असलेले सर्व औरंगाबाद, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार या पाच जिल्ह्यातून आलेले सर्व कार्यकर्ते बंधू भगिनींनो, मला आज मनापासून आनंद होतोय की ज्या दिवसापासून दादांनी आपली भूमिका विकासाच्या दृष्टिकोनातून उचललेलं पाऊल दोन हजार तेवीस साली ज्या वेळेला उचललं, ते आता कुठेतरी महाराष्ट्रामध्ये टप्प्याटप्प्याने आपल्याला वाढताना दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना एकोणीसशे नव्याण्णव पासनं तर आजपर्यंत प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक विभागात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपापल्या परीने आतापर्यंत सर्वांनी मिळून काँग-, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाढ आणि मजबूत स्थिती करण्याचा प्रयत्न सगळ्या नेत्यांनी केला. पण दादांनी घेतलेल्या भूमिकेनंतर, विधानसभेच्या निवडणुकीनंतर गेले अनेक वर्ष ज्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये जळगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, या चारही जिल्ह्यांमध्ये अनेक निवडणुका जिंकल्या, अनेक विधानसभा लढवल्या, लोकसभा लढवल्या, जिल्हा बँका लढवल्या, जिल्हा परिषद लढवल्या, अशा सगळ्या कार्यकर्त्यांची मजबूत फळी आज जळगाव जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आपल्याला दिसते. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आश्वासित करतो दादांना की दादा, आत्ता पक्षाची परिस्थिती निदान खानदेशामध्ये ही मजबूत परिस्थिती झालेली आहे. या कार्यकर्त्यांच्या बळावर, आज ज्यांचा ज्यांचा प्रवेश आहे त्यांच्या बळावर आणि ज्यांनी अनेक वर्ष या पक्षाचं काम धुरा सांभाळलेले आहे त्या पक्षाच्या नेत्यांच्या मेहनतीवर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा चांगल्या मजबूत स्थितीमध्ये आपल्याला दिसेल. मी आपल्या या सगळ्यांच्या वतीने आपल्याला आश्वासित करतो. दादा, आपले अनंत उपकार या उत्तर महाराष्ट्रातल्या या तिन्ही जिल्ह्यांमध्ये, महाराष्ट्रामधले या तिन्ही जिल्ह्यांमध्ये असलेले जे प्रकल्प आहेत या प्रकल्पांना आतापर्यंत जो काही निधी मिळालेला आहे, मग तो शेळगाव बॅरेज असेल, वरखडी लोंढे प्रकल्प असेल, सारंगखेडा बॅरेज असेल, प्रकाशा बॅरेज असेल, अक्कलपाडा धरण असेल आणि आमच्या तालुक्यातलं पाडळसरे धरण जे जळगाव जिल्ह्याला सहा तालुक्यांना नवसंजीवनी देणारा प्रकल्प असेल, या सर्व प्रकल्पांना सिंचनाच्या दृष्टिकोनातून आपल्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून प्रचंड मोठ्या प्रमाणावरती निधी प्राप्त झाला. म्हणूनच या भागामध्ये आता कुठेतरी शेतकरी समाधानी व्हायला लागला आणि येणाऱ्या काळामध्ये हे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर जे पूर्ण झाले नसतील ते त्या प्रकल्पाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं की आमचा जिल्हा हा कुठेतरी सक्षम होण्याच्या दृष्टिकोनातून वाटचाल करताना दिसतोय. या सर्व याच्यामध्ये दादा एक गोष्ट मात्र महत्वाची आहे की आज महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून ज्या पद्धतीने आपण बजेटमध्ये निर्णय घेतले, आज शेतकऱ्यांना समाधानी करण्याच्या दृष्टिकोनातून साडेसात एच पी पर्यंत मोफत वीज या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आणि ती देऊन दाखवली. म्हणूनच महायुतीचं सरकार आज प्रचंड बहुमताने आपल्याला बघायला मिळतंय. उजवीकडे महिला भगिनी आपल्याला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित दिसतायत. दादा, ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था, ग्रामीण भागाचं आर्थिक सक्षमीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण ज्या पद्धतीने दोन हजार तेवीस साली चोवीस साली राज्याच्या बजेटमध्ये आमच्या महिला भगिनी या सक्षम झाल्या पाहिजे, ग्रामीण अर्थकारण सुधारलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपल्याला उचललेलं पाऊल आज आमच्या जळगाव जिल्ह्याला अतिशय महत्त्वाचं पाऊल आज आपल्या माध्यमातून महिला भगिनी सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून उचललं गेलेलं आहे. मी आपल्याला या ठिकाणी आश्वासित करतो, या सगळ्या नेत्यांच्या आश्वासनामुळे, या सगळ्यांच्या नेत्यांच्या भरोशामुळे आज धुळे जिल्ह्यामध्ये शरद पाटील असेल, श्याम पाटील असतील, जळगाव जिल्ह्यामध्ये सतीश अण्णा असतील, देवकर आप्पा असतील, धुळे शहरामधले फारुख भाऊ शाह असतील, इकडे श्याम सनेर असतील, श्याम किरण शिंदे असतील, या सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादाने दादा आपल्या तिन्ही जिल्ह्यांमध्ये आम्ही चांगलं काम करतोय. आणि त्याच पद्धतीने आज प्रतिभाताईंची आम्हाला या ठिकाणी साथ मिळाल्यानंतर ज्या क्षेत्रामध्ये आम्ही कमी पडणार होतो त्या क्षेत्रामध्ये आमची आता विजयाची पताक ही येणाऱ्या काळामध्ये प्रामुख्याने बघायला मिळणार आहे. मी परत आपल्याला सगळ्यांच्या वतीने आश्वासित करतो की येणारा काळ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असणार आहे. महायुतीच्या माध्यमातून दिलेल्या विकास कामांचा शब्द आज दादांनी पाळून दाखवलेला आहे. त्याचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा त्याच प्रमाणात होतोय. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तिन्ही जिल्ह्यांमध्ये एक नंबरचा ठेवल्याशिवाय आम्ही राहणार नाही असं या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.